नमस्कार मित्रांनो, शिव सह्याद्री ग्रामीण निसर्ग पर्यटन ह्या ग्रुपमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत आहे. जर कोणी ग्रुपला नवीन असेल चॅनेलला तर त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की बिल्डर्स लोकांनी, मोठमोठ्या बिल्डर्स लोकांनी अशा जागा घेऊन, जंगलाच्या जागा घेऊन तर त्या ठिकाणी त्यांनी आज मोठ्या मोठ्या सिमेंटाची जंगलं कशी उभारल्यात आणि हे वन्य प्राणी तुम्हाला त्याचे पण व्हिडिओ दाखवतो मी. वन्य प्राणी पाणी पडलं का आता पाऊस येतोय ना, त्याच्यामुळे पाऊस <laughs> पडला. तर आज हे वन्य प्राण्यांचे तुम्हाला आवाज पण दाखवतो आणि तुम्हाला जे आज कशी जंगल तोड केलेली आहे ते पण सगळ्या एकदम सविस्तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर शेवटपर्यंत टिकून राहा तुम्ही. धन्यवाद. तर मित्रांनो पाहू शकता आता ह्या झाडावरती हे असे नंबर टाकले. तर पहा आता हे काय म्हणतात, आम्ही ही झाडे लावू, बरोबर. पण आता इथं असंख्य लाखोनी झाडं पाहू शकता तुम्ही, इथं असंख्य आणि लाखोनी झाडं तोडली गेलेली आहेत. पहा तुम्ही मित्रांनो, पहा तुम्ही मित्रांनो, हे बघा असंख्य लाखोनी झाडं तोडली गेली आहे. मोठमोठे डोंगर, जंगलं वगैरे मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षतोड आहे. आता ह्या ठिकाणी तर पुढे दोन मोर ओरडत होते. तर बघा प्राण्यांचे तुम्ही आवाज ऐका एकदम शांतपणे. पहा मित्रांनो, चिमण्या वगैरे यांचा किळकिळाट चालू आहे की आमची घरं जंगलं तोडू नका. पहा मित्रांनो, ह्या बाजूला एवढं मोठं घनदाट जंगल आहे आणि ह्याच ठिकाणाची जंगल, ह्या ठिकाणावरती झाडे तोडून पत्रे मारले आणि बिल्डिंगचं मोठमोठे काम चालू आहे. तर मित्रांनो पाहू शकता याच्यावरती जंगल आहे आणि खालच्या बाजूने कित्येक झाडे तोडली गेलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता कोण यांना थांबवणार? तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही ह्या बाजूनी केवढी मोठी जंगल तोड झालेली आहे. पुढं डोंगराचं मोठं उत्खनन केलेलं आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. आपल्याकडे झाडे कमी आहे पण झाडे लावली पाहिजे. उलट आपल्याला ॲमेझॉन जंगलाचे साऊथ आफ्रिकेवरून 15% ऑक्सिजन आपल्यासाठी येत आहे इकडे. तर या अशा प्रकारे झाडे तोडलात, कमेंटमध्ये सांगा तुम्ही.
तर मित्रांनो, पाहू शकता कशा प्रकारे मोठमोठे डोंगर कट केले आहे व त्या ठिकाणी बिल्डिंग उभ्या करण्याचे काम चालू आहे. बघा, पाहू शकता तुम्ही, मोठमोठाले झाडं वगैरे ह्या डोंगरावरती होती, केवढं खाली खोल खणलं आहे यांनी. आणि ह्या ठिकाणावरून त्यांनी पोकल्यांद्वारे पूर्णपणे जमिनीचे खोदकाम करून पूर्ण म्हणजे निसर्गाची व पर्यावरणाचा ऱ्हास केला आहे. पाहू शकता मित्रांनो तुम्ही. पाहू शकता मित्रांनो, वरच्या बाजूला पूर्ण जंगल होते, ते त्यांनी सगळी झाडं वगैरे तोडून पूर्णपणे जमिनीची हे केलेली आहे, डोंगर उद्ध्वस्त केलेला आहे. या ठिकाणावरून उंच वरतीपर्यंत मोठा डोंगर होता, तो पूर्णपणे तोडण्यात आलेला आहे व झाडांचा नायनाट करण्यात आलेला आहे. पाहू शकता. पाहू शकता मित्रांनो, तर या वाघाला कळतंय हा प्लास्टिकचा कचरा किती घातक आहे. तर मानवाने हे प्लास्टिक वापरणं टाळलं पाहिजे व या वाघाचा बोध घेतला पाहिजे. पाहू शकता मित्रांनो तुम्ही, प्लास्टिक एवढं घातक आहे की हजारो वर्ष नष्ट होत नाही. ही गोष्ट या वाघाला कळते, पण आपल्या मानवाला कळत नाही. त्यासाठी वन वाचवा व प्राणी वाचवा. तर मित्रांनो, ही लागलेली ताम्हिणी घाटामध्ये लागलेली आग मी स्वतः गाडी थांबवून विझवलेली आहे. पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आपण पाहिलंच असेल की तो जो वाघ आहे तो जी प्लास्टिकची बाटली आहे तो घेऊन साईडला ठेवतोय. म्हणजे हा प्लास्टिकचा कचरा किती घातक आहे व त्या प्राण्याला कळतंय की हा कचरा किती घातक आहे. त्यासाठी आपण जंगलामध्ये जाताना प्लास्टिक वगैरे कुठे घेऊन जाऊ नका, नेलं तरी त्याची योग्य विल्हेवाट लावा, जंगलामध्ये कुठेही टाकू नका. आणि हाच संदेश लोकांपर्यंत पोचवा की झाडे तोडू नका. वन्य प्राणी, आज त्या दिवशी मी गावाला गेलो, मला दोन कोल्हे दिसले. कोल्हे आपले रोडने फिरत होते. पहा, जंगल राहिलं नाही, त्याच्यामुळं त्यांना आज इकडं मानवी वस्तीमध्ये फिरण्याची गरज येत आहे. तरी त्यासाठी आपण काळजी घेतली पाहिजे की झाडे वगैरे तोडली नाही पाहिजे.
झाडे लावली पाहिजे, झाडे लावली पाहिजे व आपण जे ऑक्सिजन घेतो त्या ऑक्सिजनसाठी आपण फुकट ऑक्सिजन घेतोय, बरोबर? तर त्या ऑक्सिजनसाठी आपण एक तरी झाड, प्रत्येक मानवाने एक तरी झाड लावलंच पाहिजे. त्यासाठी आपण ह्या जो चालू पावसाळा आहे त्यासाठी एक तरी झाड आपण कंपल्सरी लावलंच पाहिजे, म्हणजे लावलंच पाहिजे. मित्रांनो, काही लोक मे महिना आला की जंगलाला आग लावाय, रानाला आग लावाय करतात. तो जो वणवा थांबवला पाहिजे व त्यासाठी त्यांच्यावरती दंडात्मक काहीतरी कारवाई केली पाहिजे. पाहू शकता मोठमोठे डोंगरांना आग लावून देतात. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतो, मी स्वतः आग विझवलेली आहे, स्वतः आग विझवलेली आहे. त्यासाठी ते पण व्हिडिओ तुमच्यासाठी टाकतो मी. तर ते आग वगैरे थांबवली पाहिजे व पाणी अडवा व पाणी जिरवा हे कार्यक्रम राबवले पाहिजे. त्यासाठी प्रत्येकाने पाण्याचा अतिवापर टाळला पाहिजे व पाण्याची नासाडी थांबवली पाहिजे. तर मित्रांनो, त्यासाठी आपण एकतरी झाड लावलं पाहिजे. ज्या ठिकाणी झाडं असतात त्याच ठिकाणी पाऊस पडतो. तुम्हाला आज बघायला उदाहरण असेल मराठवाडा, विदर्भ, बीड, बार्शी, त्यासाठी नांदेड, त्यासाठी त्या ठिकाणी पाऊस होत नाही. का होत नाही? तर त्या ठिकाणी झाडे नाही आहे. तर आपल्या डोंगरी भागामध्ये झाडे भरपूर आहे, त्यामुळे इकडं पाऊस पडतो. त्यासाठी ह्या पावसाळ्यामध्ये प्रत्येकाने एक प्रण केला पाहिजे की आपण झाडे एक तरी झाड लावलंच पाहिजे. त्यासाठी आपण कुठेही झाड लावा, कोणत्याही ठिकाणी झाड लावा, येता जाताना वाटलं एक बाटली भरून पाणी घाला, पण झाडे वृक्ष लागवड तुम्ही केलीच पाहिजे. त्याच्याचमध्ये माझा एक व्हिडिओ टाकतो, कर्नाटकचा व्हिडिओ टाकतो. कर्नाटकवरून मी 20,000 झाडे आणून वाटली होती, त्यासाठी तो पण व्हिडिओ तुम्हाला पाठवतो मी. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल व चॅनेलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. धन्यवाद. आलेलो आहे कर्नाटक उडपी या साईडला. तर या साईडला तुम्ही पाहू शकता दुर्मिळ असे वृक्ष आहे. तर हे वृक्ष आपल्याला आपल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये लावायचे आहे. याच्यामध्ये मी कमीत कमी 20-1 हजार वृक्ष घेऊन जाणार आहे. तर हा तुम्हाला हे दाखवतोय झाडांचे फोटो वगैरे, हे पाहू शकता तुम्ही. हे पहा, ही पाहू शकता, ही अशी दुर्मिळ वृक्ष आहे, हे पाहू शकता. हे पहा, हे झाड कोणतं आहे? तर मी ही वृक्ष नेण्यासाठी आलेलो आहे. हे पाहू शकता हे वृक्ष, ही झाडे.
हे बघू शकता. कमीत कमी आपल्याला म्हणजे आता ही माझी बॉलेरो पिकअप आहे, हे पाहू शकता, बँगलोर कर्नाटक. तर या इथे या पुढच्या साईडला इथे नर्सरी आहे, तिथून कमीत कमी मी 20-1 हजार वृक्ष घेऊन जाणार आहे. आणि ही माझी पिकअप आहे बॉलेरो, त्या पिकअपमध्ये घेऊन जाणार आहे मी, पाहू शकता तुम्ही. तर ही इथल्या लोकांनी, स्थानिक लोकांनी, काही आणि फॉरेस्टवाल्यांनी लोकांनी आपली झाडे वगैरे लावलेली आहेत, तरी त्यासाठी म्हणजे चांगलं असं उत्तम काम केलेलं आहे. तरी आपल्याला पण असं थोडीशी छोटी छोटी झाडे लावून आहे ना, आपल्याही प्रत्येकाच्या रानामध्ये असा निसर्ग आपल्याला वाढवायचा आहे आणि निसर्ग हे करायचा आहे, जपायचा आहे निसर्ग आपल्याला. तर चला आता मी चाललो आहे उडपी या साईडला. तिकडे गेलो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला ती झाडे आणि आपली पूर्ण जी नर्सरी आहे ती तुम्हाला दाखवीन आणि गाडीमध्ये आमच्या भरतानी पण दाखवीन. ही पाहू शकता बॉलेरो पहा. चला ओके बाय, भेटू परत. Okay bye.
प्रदूषण आणि वन्यजीवांच्या अस्तित्वास धोका हे वणव्याचे दुष्परिणाम सांगता येतील. वनांच्या ऱ्हासामुळे पावसाची अनियमितता, पर्यायाने शेतीचे नुकसान, पाणी टंचाई यांसारख्या आपत्तींना मानवाला तोंड द्यावे लागत आहे.
वने आहेत तर पर्यावरण संतुलित आहे. पर्यावरण संतुलित तर आपले जीवन सुरक्षित. म्हणूनच वणव्यापासून आपल्या वनांना वाचवूया. पृथ्वीवरील जीवसृष्टी प्रफुल्लित ठेवूया.
वणव्यामुळे जीवसृष्टीचा होतो ऱ्हास. वनांच्या संरक्षणाचा घेऊया.